घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव व चित्रपट अभिनेते, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर एका कार्यक्रमासाठी पंढरपूर इथे आले असता शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथे स्वागत करण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, बंडू घोडके यांच्यासह शिवसैनिकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले.